जस्ट आले मी घरी आणि तुम्हाला सांगितलं स्वयंपाकाची अर्धी तयारी मी ऑलरेडी करून ठेवली होती, पण इथे मी वरण शिजून घेतलं होतं आणि इथे बट्टी आहे ना त्या. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. काल व्हिडिओ आला नाही, बरं नव्हतं खूप. परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, खूप दमले होते मी, एकदम दमल्यासारखं झालं होतं, अजिबात एनर्जी नव्हते. आणि मग काल दिवसभर मी आराम केला आणि आज फ्रेश आहे एकदम. तर घरात काय वस्तू संपल्या होत्या, म्हणजे किचनचा टिश्यू, म्हणजे जो टिश्यू पेपर आहे तो, परत किचन क्लोथ्स वगैरे जे आहे त्या थोड्याफार ज्या गोष्टी आहेत तर त्या घ्यायच्या आहे. तर म्हटलं आता वेळ आहे माझ्याकडे, तर मग मी सामान पण घेत, तसंच परिबेलाला सुद्धा स्कूलला घ्यायला जाणार. आज फ्रायडे आहे, हाफ डे स्कूल असते, मग परत सामान घेऊन घरी जायचं आणि परत मग त्यांना घ्यायला यायचं, मग डबल डबल राऊंड होईल. आणि स्वयंपाक पण मी अर्धा करून आलेली आहे. आता परिबेलाला घेऊन घरी गेल्यानंतर अर्धा घरात घरी गेल्यानंतर स्वयंपाक करणार. तर कधी कधी असं थोडंफार आहे ना मॅनेज करावं लागतं. पण थोडी बाहेर आली ना सकाळी सकाळी तर बरं वाटतंय. आता अकरा वाजलेले आहे, सकाळीच सकाळचे अकरा वाजलेले आहे आता. आणि तुम्हाला माहिती आहे आता इथे ब्लॅक फ्रायडेसुद्धा स्टार्ट झालेला आहे आणि ब्लॅक फ्रायडे असला का खूप सारा डिस्काउंट असतो. मग ते ज्वेलरीवर असो, वॉचेसवर असो, कपड्यांवर असो, परफ्यूमवर असो, मोठे मोठे जे ब्रँड्स आहेत त्यावर पण बऱ्यापैकी डिस्काउंट असतो. तर आता सध्या तर माहिती नाही काय, पण जस्ट मी तुम्हाला सांगते कारण की आता ब्लॅक फ्रायडे स्टार्ट झालेला आहे म्हणून एकोणावीस तारखेपासून स्टार्ट झाला ब्लॅक फ्रायडे. आता हे जे शॉप दिसते तुम्हाला इथे पण ना फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट दिसत असेल तुम्हाला. शूजचं शॉप आहे ते. तर मग असं डिस्काउंट असेल तर भरपूर लोकं काय करतात, समरचे सँडल्स वगैरे किंवा शूज वगैरे जे आहे ना आता जास्तीचं आहे ना स्टॉक घेऊन ठेवतात, म्हणजे मग समर लागला तर मग समरच्या वेळेस आहे ना यूज करता येईल. किंवा कपडे असो, आता पण आहे ना विंटर जरी चालू आहे तरी समरचे काही जे कपडे असेल ना तर ते डिस्काउंटमध्ये मिळाले तर चांगल्या ब्रँडचे तर ते घेऊन ठेवतात. त्यांना असं वाटतं फायदा होतोय, डिस्काउंट आहे तर मग घ्यायला काय हरकत आहे. तर चला आता मी शॉपमध्ये तर आले आहे, ज्या ज्या वस्तू लागतात त्या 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 घेते मी, सॉरी, आणि मग दाखवते तुम्हाला. हे जे किचन क्लोथ्स आहे ना तर हे खूप चांगले आहे, म्हणजे एकदम छान असा हा किचन पुसला जातो. इवन जेवढे पण आहे ना ते बॉक्सेस वगैरे आहे ना, तर मी हे तीन चार असे घेऊन ठेवते, कारण की मग खराब होतं, आपण स्वयंपाक करतो, तेल असतं, तर त्यामुळे हे खरंच मला खूप आवडतात. तर मग हे घेतलेले आहे मी आता.
सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि आता मी कॉफी घेते. अ, बसली आहे इथे, अजून पंधरा वीस मिनटं बाकी आहे. म्हणजे अशी स्कूल सुटायला अजून पाऊण तास आहे. तर एवढं लवकर जाऊन मी गाडीमध्ये बसण्यापेक्षा मी विचार केला कॉफी घेते, थोडा वेळ इथे बसते आणि दहा मिनिटानंतर निघते. आणि मी तेच बघत होते, आता डेकोरेशन पण पूर्ण अ, झालेलं आहे मॉलमध्ये क्रिसमसचं आणि भरपूर ठिकाणी डिस्काउंट आहे, भरपूर ठिकाणी डिस्काउंट आहे. तर मग आता आणि शॉपमध्ये पण गर्दी आहे. आज फ्रायडे म्हणून तर एवढी गर्दी दिसत नाही, पण सॅटर्डेच्या दिवशी तर म्हणजे खूप खूप जास्त गर्दी असते शॉपमध्ये, खूप जास्त गर्दी असते. तर बघूया जर उद्या पॉसिबल झालं इन केस कुठे असं वेगळ्या ठिकाणी जाणं. आणि डिस्काउंटमध्ये ना तुम्हाला तर माहिती आहे का, काही काही लोक आहे ना असं ब्लॅक फ्रायडेची ना वाट बघतात, का ब्लॅक ब्लॅक फ्रायडे कधी स्टार्ट होतं आणि कधी ते डिस्काउंटमध्ये वस्तूचं, कारण की चांगल्या चांगल्या वस्तूंवर आहे ना डिस्काउंट असतो ना. मग कशावर पण मग ज्यांना जी वस्तू हवी असते जर चांगली डिस्काउंटमध्ये मिळाली तर मग लोकं घेतातच. आणि अम, अ, बघूया, मला ना व्हॅक्यूमचं पण बघायचं होतं, तर मग अ, ते पण डोक्यात आहे माझ्या, तर ते तसं मी ऑर्डर केलेलं आहे. तर ते आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन, पण मी अगोदर ते बघेल कसं आहे, चांगलं क- असेल तर मग मी ठेवणार, नाही तर मग परत मी व- पाठवून देणार. अ, परत बऱ्याचशा गोष्टी असे कपडे वगैरे हे तर नकोच आता, बरं कपड्यांचं वगैरे हे तर नाही, पण मग बाकीच्या ज्या घरात थोड्याफार ज्या वस्तू लागतातच त्या बघूया. आणि अ, मला असं वाटतं यू एसमध्ये तर ब्लॅक फ्रायडेला ना खूप मोठ्या प्रमाणात डिस्काउंट असतो, खूप खूप जास्त. इथे तरी युरोपमध्ये एवढं नाही राहत, पण यू एसला खूप जास्त असतो. आणि अम, भरपूर ओळखीचे सुद्धा आहे ना, तर तिथे त्यामुळे मग त्या गोष्टी अजून जास्त अ, कळतं आपल्याला तर काय काय घेतलं, टी व्ही असो मग फ्रीज, भरपूर भरपूर गोष्टी. तर आता मी म्हटलं चला अ, मी बसले आहे तर तुमच्यासोबत सुद्धा गप्पा मारते आणि थोडंसं हे जे डेकोरेशन आहे क्रिसमस मार्केटचं, अ, क्रिसमसचं सॉरी, तर ते सुद्धा तुम्हाला दाखव. हे बघा असं डेकोरेशन आहे, लाइटिंग केलेली आहे पूर्ण. जस्ट आले मी घरी आणि अ, तुम्हाला सांगितलं स्वयंपाकाची अर्धी तयारी मी ऑलरेडी करून ठेवली होती. अ, पण इथे मी वरण शिजून घेतलं होतं आणि इथे बट्टी आहे ना त्यासुद्धा बॉईल करून झालेल्या आहे बघा, नंतर कट करून फ्राय करता येईल. या एवढीच तयारी झाली. आता मला अ, वांग्याची भाजी बनवायची आहे. त्याचा हिरवा मसाला वेगळा असतो, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचा वेगळा मसाला असतो. तर आता इथे मी वांग्याच्या भाजीला फोडणी देणार, त्याच्यासोबत मला कांद्याची चटणी पण करायची आहे, ती खूप सोपी आहे. आणि आज अ, दोन तीन दिवसापासून वरणबट्टी ना खायची खूप इच्छा झाली होती, तर म्हटलं बनवूया, पण त्याला वेळ लागतो, कारण वरणबट्टीचं पीठ मळायचं, त्याला बॉईल करायचं, फ्राय करायचं, वरण शिजून त्याला फोडणी वेगळी, वांग्याची भाजी वेगळी, परत कांद्याची चटणी वेगळी. तर म्हटलं ॲटलिस्ट मला जेवढं होतं तेवढं करू. आज स्वयंपाक म्हणजे जेवण करायला थोडासा उशीर होणार आहे. आता ऑलरेडी एक वाजलेला आहे, तर मला स्वयंपाक पूर्ण होता होता दीड तरी वाजेल, दीड पावणे दोन. परिबेलाला म्हटलं तोपर्यंत काहीतरी खाऊन घ्या, स्वयंपाक होतोच आहे.
कारण की हे सामान आणणं पण गरजेचं होतं, कारण की ना इथे किचन पेपर लागतो, परत टॉयलेट पेपर असतात, किचन पेपर्स, परत किचन क्लोथ ते असतात क्लीन करायचे ते वेगळे, तर याची गरज होती. मग म्हटलं आता वेळ आहे, परत संध्याकाळी जाण्यापेक्षा एकाच राऊंडमध्ये माझं सामान घेणं पण होईल आणि परिवेलाला स्कूलमधनं आणणं पण होईल. नॉर्मली मग आमचं जेवण बारा साडेबाराला होऊन जातं. इथे मी आता ही बट्टी फ्राय करून घेते. तिथं वरण होतंय, वांग्याची भाजी आणि कांद्याची चटणी झालेली आहे ऑलरेडी आणि बरोबर दीड वाजलेला आहे. अर्धा तासामध्ये दोन चटणी भाजी वरणाला फोडणी दिली आणि आता हे फ्राय करते. एवढं अर्धा तासामध्ये करून घेतलं मी. दोघींना भूक लागलेली आहे, मनोजच्या अजून मीटिंग चालू आहे. आता हे छान असे खरपूस होईपर्यंत मी भाजून घेईल, असं गोल्डन ब्राऊन करेल, गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला भा हे फ्राय करून घ्यायचं आहे. मी भाजून म्हटले, सॉरी. आणि मी मध्ये मध्ये ना ही विंडो ओपन करते, पण काय होतं खूपच जास्त असा प्रकाश आला ना तर मग व्हिडिओ किचनमध्ये जेव्हा मी शूट करते ना तसा क्लिअर दिसत नाही, असा थोडासा ब्लर दिसतो. म्हणून मग मी काय करते, आता ही हाफ ओपन करून ठेवलेली आहे विंडो आणि मग बाकीचं सगळं जे शटर आहे ते बंद केलेलं आहे. आणि दिवसातनं दोनदा तरी पण अर्धा तास तरी ना हे सगळे जे विंडोज आहे ओपन ठेवावे लागतात, स्पेशली विंटरमध्ये बाहेरची फ्रेश हवा ना घरात आली पाहिजे. आणि घरातला जो दमट वास आहे, स्वयंपाक वगैरे आपण करतो तर तो तसाच घरामध्ये राहतो. तर मग हे खिडक्या वगैरे ओपन केलं ना तर काय होतं, घराचा जो वास आहे तो पण असं निघून जातो. तसंच आपण ना म्हणजे होम फ्रेशनर जे आहे ते किंवा अगरबत्ती किंवा चिमणी वगैरे आहे त्या गोष्टी तर चालूच असतात, पण थोडाफार जो वास आहे तो राहतो. म्हणून मग आता हे ओपन केलं, सकाळपासून मी ओपन करून ठेवलं होतं आणि मग थंडी वाजायला लागली, कारण की हीटर्स पण ओपन असतात ना, तर मग म्हणजे हीटर्स ऑन असतात, तर मग आता ते बंद केल्यानंतर मग ते की विंडो ओपन करायची, ते चालू असताना विंडो ओपन नाही करायची. तर चला आता हे सगळं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. एक पस्तीस झालेले आहे आणि पस्तीस मिनिटांमध्ये मी सगळं पटापट करून टाकलं. इथे आहे बट्टी, मस्त अशी क्रिस्पी मी फ्राय करून घेतलेली आहे. हे बघा, असे खरपूस झालेले आहे आणि एवढी ना खूप जास्त हेवी असते आणि वरण भरपूर करावं लागतं, कारण की बट्टी कसं ते वरण सोक करून घेते, त्यामुळे भरपूर असं फोडणीचं वरण केलेलं आहे. वरण पण खूप सुंदर झालेलं आहे, त्याच्यासोबत तूप तर पाहिजेच. आणि हे ताजं तूप बनवलं होतं मी काल संध्याकाळी. आणि इथे कांद्याची चटणी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता मस्त. आणि इथे आहे वांग्याची भाजी, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरचीची जी पेस्ट असते त्यामध्ये ही बनवते मी. चला आता आम्ही जेवण करायला बसतो, खूप भूक लागलेली आहे सर्वांना. जेवण झाल्यानंतर मी बोलते, कारण की जेवण पण मी खूप दिवसानंतर तुम्हाला दाखवलं. चला जेवण झालं, आराम केला, कारण की खूप जास्त जेवण झालं होतं, हेवी जेवण झालं होतं, उशीर झाला जेवायला, त्यामुळे मग आता जेवण करायची इच्छाच नाही. तरी पण मी वरण जास्तीचं करून ठेवलं होतं. तर वरण बट्टीच दुपारी खाल्ली होती, तर संध्याकाळी मी विचार केला होता वरण भात गरम लावते. वरण भात आणि वांग्याची भाजी पण आहे भरपूर आणि कांद्याची चटणी सुद्धा आहे. तर आमचं हे संध्याकाळचं जेवण असणार आहे, पण ते पण खाल्लं जाणार आहे का नाही माहिती नाही. आणि उद्या आहे शनिवार, तर एखाद्या वेळेस कधी कधी असं प्लॅन होतं ना शनिवारी बाहेर जायचं आहे, तर मग मला तसाच पसारा घरात टाकून बाहेर जायला अजिबात आवडत नाही, ते माझं पहिल्यापासून आहे. तर आता जो संध्याकाळचा टाइम आहे जेवणाचा तो वाचलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी काय करू शकते? तर एकतर मी आराम दुपारी नसता केला तर संध्याकाळी आराम केला असता, पण दुपारी माझा आराम झालेला आहे, तर तो टाइम मी काय करणार आहे, क्लिनिंगला देणार आहे. म्हणजे किचनचं मला हे सगळं हे स्टँड वगैरे काढून क्लीन करायचं होतं, हे बॉक्सेस वगैरे स्प्रे मारून मला क्लीन करायचे आहे, फ्रीजमधलं सगळं बघणार आहे, काय राहायचं काय ठेवायचं काय टाकून द्यायचं ते बघायचं आहे. मग हे सगळं क्लीन करून हे व्यवस्थित मला करायचं आहे. तर हा टाइम मी यासाठी यूज करणार आहे. सकाळी मी गेले होते शॉपमध्ये, हे किचन टॉवेल्स आहे, किचन क्लोथ आहे, तर हे घेणे घेण्यासाठी हे दोन घेऊन आलेले आहे, एका याच्यामध्ये तीन येतात आणि हे इतके मस्त जाड आहे आणि हे जे किचनवरचं जे पाणी जेवढं पण असतं ना ते पूर्ण सोक करतं आणि हे मला जास्त लागतात. आणि वेगवेगळे स्प्रे पण घेऊन आलेले आहे, कारण की क्लिनिंगसाठी मला लागतात म्हणून. आता वाजलेले आहे पावणे सहा, चहा घेतलेला नाही कारण की जेवणच एवढं जास्त झालेलं आहे का चहा घ्यायची अजिबात इच्छा नाहीये. तर मी आता काय करते, दहा पंधरा मिनिटं आहे ना गॅसवर हा स्प्रे मारून ठेवते, जेणेकरून मग मला ना हा पूर्ण जो किचन ओटा आहे ना मला स्वच्छ घासायचा आहे या घासणीने, एकदम सॉफ्ट आहे कारण की स्क्रॅचेस नको पडायला म्हणून. दुसरा जो आहे तो मी शक्यतो भांड्यांसाठी यूज करते, पण हे जी चिमणी आहे ना ही ग्लासची आहे, तर याला सुद्धा मी स्प्रे मारून ठेवते, जेणेकरून जे पण असे तेलाचे वगैरे आपण फोडणी देतो जे डाग वगैरे असतात ना तर ते लगेच इझिली निघून जाईल. आता याला स्प्रे मारून ठेवत नाही मी, कारण की हे लाकडाचे आहे म्हणून ओलावा जास्त राहील म्हणून. तर मग मी काय करणार आहे, हे सगळं क्लीन झालं का हे स्प्रे मारून मी लगेचच पुसून घेईल. तर आता किचनचं आपण ते कांदा लसूण आणि बटाटे ठेवतो ती ट्रॉली पण मी लगेचच क्लीन करून घेतली. हा तर चला आता हे करून घेऊ, तेवढा टाइम वाचला आणि कसं किचनचं हे पूर्ण डीप क्लीन सुद्धा होऊन जाणार. आणि मग समजा उद्याचं समजा काही प्लॅन झाला बाहेर जायचं तर वेदर चांगला असेल तर मग घर कसं स्वच्छ राहील. आणि हे नाही केलं मी वरतून पूर्ण क्लीन करून आले, साडेचार वाजेपासूनच माझं चालू होतं सगळं, वॉशिंग मशीनला कपडे लावणे, बेडशीट वगैरे जे आहे ते चेंज करणे, म्हणजे गेस्ट रूमची असो, परिबेलाच्या रूमची असो, आमच्या रूमची असो, ते सगळं क्लीन करून झालं. बरं असतं शुक्रवार म्हणजे तेवढा टाइम मी ना तुम्हाला नेहमी सांगते, मी ना स्वतःला खूप बिझी ठेवते. हा घे जा तिथे ठेव. मी स्वतःला खूप बिझी ठेवते, मला वेळ असला ना तर मी असं टी व्हीमध्ये किंवा मोबाईलमध्ये हो घे मोबाईलमध्ये जास्त टाइम वेस्ट करत नाही मी. मला जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी काय करते, एकतर काम काम करत असते किंवा काहीतरी ना असं काय अजून वेगळं करता येईल ते बघत असते मी. असं वाटतं त्या गोष्टी बघण्यापेक्षा ना काहीतरी दुसरं काम काम झालं असतं माझं असं. फिल्टर पण मला क्लीन करायचा होता, फिल्टर क्लीन करून झालेला आहे. आणि ह्याची जी रिफिल आहे ती पण आहे ना संपली, म्हणजे खराब झालेली आहे. आता ही नवीन आपल्याला आणायची आहे. काढून ठेवले, सगळं स्वच्छ करून झालेलं आहे हे पूर्ण. फायनली किचनचं सगळं आवरून झालेलं आहे, डीप क्लिनिंग झालेली आहे, हे बॉक्सेस वगैरे सगळे क्लीन करून झालेले आहे. आणि आता हे जे किचन पेपर आहे तो पाहिजे होता मला, कारण की आपण स्वयंपाक करतो, भांडं ओलं असतं, पटकन पेपर काढला, पुसलं झालं किंवा काही फ्राय करायचं असेल तर हा पेपर बरा पडतो. आणि याची जागा मी या साईडलाच ठेवली, बरं झालं त्याचं कारण हे काय इथे ना खूप असा स्पेस जायचा, असं काय स्वयंपाक वगैरे करायचे ना तर मग जागा अशी अडून राहायची, त्यामुळे ना मग इथे बरं आहे हे. हे बघा, आणि चांगलं सुद्धा दिसतं. आणि हे बघा, हे असं पूर्ण मोकळं होऊन गेलेलं आहे. आणि आता फक्त किचनचं फक्त क्लिनिंग करायची, बाकी सगळं झालं माझं. आणि हे सगळं असं व्यवस्थित असलं ना तर मग एकदम असं बरं वाटतं. आणि किचन आणि फ्रीजमधलं पण बघितलं मी, सगळं व्यवस्थित आहे. फ्रीज काही क्लीन करायची एवढी गरज नाही आहे. चला आता हे जे खालचा जो पसारा आहे तो आवरून घेते आता. भरू का तुला वरण भात?
हा.
तुला आवडतं?
हा.
हा नाही, हो म्हणायचं. ओके, माझं आवरून झालं कंटिन्यू. मी दोन तास साडेचार पासून तर साडेसहा बरोबर झाले, जस्ट बसले मी आता. म्हणजे वरच्या फ्लोअरपासून तर आता मी खालच्या खालच्या फ्लोअरपर्यंत मी आवरत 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 आली होती. आणि मी सांगितलं त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हटलं वर खाली वर खाली माझे इतके राऊंड्स होतात ना, त्यामुळे अशी वेगळी अशी एक्सरसाइज करावीशी वाटत नाही. सात साडेसात हजार स्टेप्स माझ्या घरातच होतात. चांगली गोष्ट आहे, ॲक्टिव्ह राहतो आपण. आणि ते झालं म्हटलं. आणि हे ते तर झालं कामाचं. आणि हे मी ॲमेझॉनवरनं मेकअप ब्रशेस आहेत ते मी ऑर्डर केलेले आहे.
एकदम ब्रेसेस होतं का?
हो, अजून ओपन पण नाही केलं मी. तर मग नाही, तर मी अगोदर माझे मेकअपचे जे ब्रशेस होते ना ते तीन चार वर्षापूर्वी, चार एक वर्ष झाले होते तेव्हा मी घेतले होते, पण आता ते खराब झालेले आहे खूप.
मला टूथ ब्रेसेस घेतलं होतं.
काय तर आहे ना, म्हणजे काही दोन तीनच असे उरलेले आहे. तर म्हटलं आता गरज आहे त्याची, तर मग मी ॲमेझॉनवरनं ना ऑर्डर केलेले आहे ब्रशेस. हा फर्स्ट आहे.
हो मी बघ.
हम्म, वा,
What? एवढे?
हो, चौदा आहे हे. आणि हे मेकअप हे बघा, हे स्पॉन्ज पण आहे छोटंसं असं सेट करण्यासाठी.
पॉइंट्स.
तर हे दोन आहे वाटतं यामध्ये, कारण की जेव्हा मी ऑर्डर केलं होतं ना तेव्हा दोन, हां दोन आहे. हे बघा, हे दोन आहे. तर हे वेगवेगळे तुम्हाला माहिती आहे. आय शॅडो ब्रश वेगळा आहे, ब्लशचं वेगळं आहे, परत फाउंडेशनचा ब्रश वेगळा असतो, परत I eye shadow brush वेगळा आहे. तर हे वेगवेगळे ब्रशेस आहे. आणि याची क्वालिटी पण आहे ना, आता मी चेक करते.
हा हे असं मम्मा, हे असं.
हो, क्वालिटी पण चांगली आहे याची. पडलं का?
हा.
क्वालिटी पण खूप चांगली आहे आणि गरज होती याची.
हे
आणि काय होतं, अगोदर मी आहे ना हे ब्रशेस वगैरे जे आहे ना ते मी बाबू मागे सर म्हणजे क्लीन म्हणजे यूज करायचे आणि नंतर मग ते क्लीन करायचे, ड्राय करायचे.
हे पण
पण आता म्हटलं त्याची वॉरंटी संपलेली आहे आता. ते बघा हे चांगलं आहे,
असं करतो.
हे वेगवेगळे आहे आता. आणि आता ते वेगळ्या याच्यामध्येच मी आता ते सगळं माझ्या ज्या मेकअपच्या वस्तू वगैरे आहे ना ते ठेवण्यासाठी ना मी एक छोटासा असा सेटअप घेतलेला आहे. त्यामध्ये ना मी या वस्तू आता ठेवत असते ज्या मला आता रेग्युलर यूज करण्यासाठी लागतात ते. आणि हे पण आहे, हे बघा हे सगळं आहे यामध्ये. तुला आवडलं ते? सॉफ्ट आहे का?
हा.
सगळी मी अगोदर चेक करून घेते व्यवस्थित आहे का नाही, काय असं तुटलं वगैरे आहे का नाही बघते, नाहीतर मग खराब असेल काय असेल तर मग मला परत करायला रिटर्न करायला.
रिटर्न
येस, म्हणून ह्या ह्याचं कवर खराब नको करू बेला, ओके?
नाही करत.
नाही करत आहे बेला, तशी हुशार आहे माझे. आणि आज आहे फ्रायडे, आज दुपारी काय तिचं झोपणं नाही झालं, जेवण केलं, तिला झोप येत होती, पण नंतर ती म्हणते मला झोपायचं नाही मम्मा. मग एक तास गेल्या त्या दोघी गार्डनमध्ये खेळून आल्या मैत्रिणीसोबत. आणि आता तिला म्हटलं वरण भात खायशील ना, तर म्हणते हो मला थोडीशी झोप येते म्हणते. हे बघा चांगली आहे क्वालिटी.
मी बघ हे कसं हे कसं.
तर जस्ट आता दुपारी आलं ते चार वाजता, तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करतो. आणि हा आजचा व्हिडिओ असा होता, माझं सगळं क्लिनिंग झालं. उद्याचं माहिती नाही आता काय प्लॅन आहे का नाही, अजून तरी ठरलं नाही. ठरलं तर मग तसं तुम्हाला कळणारच आहे, कारण की सॅटर्डेलाच मोस्टली आम्हाला एक दिवस याचा बाहेर जाऊन बाहेर जाता येतं, किंवा मग ते ग्रॉसरी वगैरे दुसरं काय प्लॅन नसेल ना तर मग ग्रॉसरी वगैरे किंवा भाज्या वगैरे आम्ही घ्यायला जातो. पण आता ऑलरेडी ना फ्रुट्स वगैरे तर आम्हाला आणायला जायचेच आहे, ग्रॉसरी आहे ऑलरेडी घरात, क्लिनिंग झालेली आहे. आणि क्लिनिंग झाल्याच्या नंतर इतकं असं घर स्वच्छ असलं ना तर खूप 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 मस्त वाटतं, मला तर खूप भारी वाटतं. आणि हा जो वेळ आहे ना मी असं बी मी तुम्हाला मगाशी सांगितलं बिझी ठेवते आणि टाईम पण निघून जातो, घर पण आपलं क्लीन होऊन जातं आणि फ्रेश पण वाटतं, आपली ॲक्टिव्हिटीसुद्धा होते. आणि तुम्ही या अगोदरचा व्हिडिओ बघितला, मला भरपूर जण विचार कमेंट्समध्ये बोलत होते कोमल खूप दमलेली आहे तू, थोडासा रेस्ट कर, म्हणूनच मग मी काल व्हिडिओ केला नाही, दिवसभर आराम करत होते मी आणि आराम केला आणि मेडिसिन घेतली. तर आता मला एकदम फ्रेश वाटते. आणि बघा मला फ्रेश वाटलं का मग माझं असं लगेच चालू होऊन जातं काम आवरण्याचं. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye Bye.
bye.